नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता कर्जाच्या दुष्टचक्रात अडकलेल्या कलासमोर अजून एक संकटाचा डोंगर उभा राहतो. आता कलाच्या वडिलांचं ऑपरेशन करायचं असतं, परंतु आता कलाजवळ पैसेही नसतात. आता मात्र कला विचार करू लागते की काय करावं. आता कला यातून कशाप्रकारे मार्ग काढेल आणि यातून कलाला कोण मदत करेल हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं होतं की कलाचे आईवडील कर्जाच्या विळख्यात सापडलेले असतात. आता कलाच्या आईवडिलांजवळ दुसरा कुठलाही पर्याय नसतो, म्हणूनच कलाच्या आईवडिलांनी घर विकण्याचा निर्णय घेतलेला असतो. परंतु त्याचवेळी कला येत त्यांना पैशाची मदत करत घर विकण्यापासून वाचवते. आता आपणच या घराचा आधार आहोत हे कलाने सर्वांना सिद्ध करून दाखवलेले असते. आता मात्र कलाच्या आईवडिलांना कलाचा खूप अभिमान वाटत असतो. तर कलाचे आईवडील कलाला म्हणू लागतात, कला अगं तू म्हणजे आमचा अभिमान आहेस. तर त्यानंतर कलाचे वडील संगीताताईंना म्हणू लागतात, संगे अगं आता आपल्याला मुलाची काय गरज आहे सांग ना. अगं कधीही कलाने आपल्याला मुलाची कमतरता भासू दिली नाही. आपली कला म्हणजे घराची ज्योत आहे आणि हीच ज्योत कायम या घराला तेवत ठेवेल याची मला पूर्ण खात्री आहे. आता मात्र कलाच्या आईवडिलांना कलाबद्दल असलेला विश्वास पाहून कलाला वाटत असतं की आपल्या आईवडिलांचा विश्वास सार्थ करावा आणि म्हणूनच कला ही अजून मेहनतीने कर्ज फेडायचं ठरवते, अजून मेहनत करायची ठरवते. मात्र आता कला विचार करत असते की काय करावं, परंतु त्याचवेळी अजून एक संकटाचा डोंगर तिच्यासमोर उभा राहतो, तो म्हणजे आता कलाला काजलचा फोन आलेला असतो. परंतु काजल खूप घाबरून गेलेली असते हे कलाच्या लक्षात येतं. तेव्हा कला ही काजलला विचारते, अगं गुंड्या काय झालंय बोल ना, तू एवढी का घाबरली आहेस? तर आता काजल कलाला म्हणू लागते, ताई अगं खरंच खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. तर कला विचारते, काय झालंय गुंड्या, अगं बोल ना, तू जर अशी शांत राहिलीस तर मला कसं कळणार आहे? तर आता काजल कलाला म्हणू लागते, ताई अगं बाबांच्या डोळ्याचं ऑपरेशन. तर कला विचारते काय? तर काजल म्हणते की हो ताई, आपल्याला बाबांच्या डोळ्याचं ऑपरेशन अर्जंटमध्ये करावं लागणार आहे, कारण बाबांना डोळ्याचा खूप त्रास होत आहे. आता हे ऐकताच काजलचे हे शब्द ऐकून कलाच्या पायाखालची जमीनच सरकते. आता कला म्हणू लागते, काजल तू हे काय बोलत आहेस? तर काजल म्हणते की हो ताई, खरंच मी सांगत आहे की आपल्याला आपल्या बाबांच्या डोळ्याचं ऑपरेशन करावं लागणार आहे. आता मात्र कलाच्या डोळ्यासमोर खूप मोठा प्रश्न उभा राहिलेला असतो, तो म्हणजे पैशाचा. आता कला विचार करू लागते की काय करू, आता एवढे पैसे मी कुठून उभे करणार आहे, कारण जे काही पैसे होते त्यातून तर मी कर्जाची परतफेड करण्यासाठी थोडेफार वापरले आहेत, परंतु आता तर माझ्याजवळ अजिबातच पैसे शिल्लक नाही आहेत. मग आता बाबांचं ऑपरेशन कसं होणार आहे? आता मात्र कलाच्या मनात सतत तोच विचार असतो. आता कलाचा घरात कुठेही लक्ष लागत नसतो. आता पैसे कुठून जमा करावे हाच विचार कलाच्या मनात सतत येत असतो. तर आता हे सगळं काही अद्वैतने पाहिलेलं असतं. आता अद्वैतच्या लक्षात येतं की कला काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करत आहे आणि म्हणूनच अद्वैत कलाला विचारायचं ठरवतो. आता अद्वैत कलाला विचारतो, खरे नक्की काय झालं आहे? परंतु कला अद्वैतला काही सांगत नसते, ती सगळं काही अद्वैतपासून लपवण्याचा प्रयत्न करत असते. तर आता अद्वैत म्हणू लागतो, ही काही मला खरंच सांगणार नाही, परंतु आपल्यालाच काहीतरी करावं लागणार आहे. आणि म्हणूनच अद्वैत हा आबांची मदत घ्यायची ठरवतो. अद्वैत म्हणू लागतो, आबा त्या खरेचं काय चाललंय मला काहीच कळत नाही, तिचा कुठेही लक्ष लागत नाही. आतापर्यंत अगदी आवडीने घरामध्ये काम करणारी कला, परंतु तिचा तर कुठेच लक्ष लागत नाही. आता अद्वैतच्या बोलण्यामुळे आबाही कलाजवळ लक्ष ठेवतात तेव्हा त्यांच्याही लक्षात येतं की कला कोणत्या तरी विचारात आहे. तर आबा कलाला म्हणतात, कला मला पाणी देशील का? तर आता कला ही आजोबांना पाणी आणण्यासाठी जाते, परंतु पाण्याचा ग्लास भरून गेलं तरीसुद्धा कलाचा लक्ष नसतो. आता मात्र आजोबा कलाला थांबवत म्हणतात, थांब कला, नक्की काय झालंय मला सांग, तू कोणत्या विचारात आहेस? अगं तुझ्या मनामध्ये असंख्य प्रश्न निर्माण झाले आहेत, मला चांगलंच कळतंय आणि म्हणूनच तू मला सगळं काही सांगावंस असंच मला वाटत आहे. तर कला ही आजोबांना म्हणू लागते, नाही आजोबा असं काहीच घडलं नाही. तर आता आजोबा कलाला म्हणू लागतात, कला अगं तू कितीही लपवण्याचा प्रयत्न केलास तरीसुद्धा तुझी नजरच मला सांगत आहे की तू काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करत आहेस, त्यामुळे तू प्लीज सांगावंस. तर आता कला म्हणू लागते, आजोबा कर्जाच्या डोंगरामध्ये मी अडकली आहे आणि यातून कसा मार्ग काढावा मला काहीच कळत नाही आणि आता तर खूप मोठं संकट माझ्यासमोर उभं राहिलं आहे. आता या संकटातून मी मार्ग कसा काढू हे तर त्याच्यापेक्षाही मोठं आहे आणि म्हणूनच माझा कुठेही लक्ष लागत नाही, मला सतत तोच तोच विचार मनात येत असतो. आता कलाच्या मनाची घालमेल आणि तिची ती अवस्था पाहून आबांनाही खूप वाईट वाटत असतं. तर त्यानंतर आबा हे अद्वैतला म्हणू लागतात, अद्वैत अरे तुझी बायको एवढ्या मोठ्या संकटात असताना, तिच्यासमोर एवढा कर्जाचा डोंगर असताना आणि ती एवढा विचार करत असताना तू नवरा म्हणून तिची काहीच मदत करू शकत नाही का? तर आता सरोज मॅडम म्हणू लागतात, त्याची काही गरज नाही, अद्वैतने त्यांना मदत करावी असं मला तरी वाटत नाही, त्यांचं ते बघून घेतील आणि हिच्या बाबतीत तर नाहीच नाही, त्यामुळे अद्वैत तू कुठल्याही प्रकारची मदत करावी असं मला वाटत नाही. आता मात्र सरोज मॅडमचं हे बोलणं ऐकून आबांना तर धक्काच बसतो. तर आबा सरोज मॅडमना म्हणू लागतात, सरोज तू चुकतेस, अगं तुला कळतंय का अद्वैत त्या घरचा जावई आहे, अगं कला या घरची सून आहे, मला मान्य आहे की तू कलाला अजूनही तुझी सून मानत नाहीस, तरीसुद्धा कला या घरची सून आहे, त्याचप्रमाणे अद्वैतही त्या घरचा जावई आहे, त्यामुळे अद्वैत जर जावई असेल तर त्याचं ते कर्तव्य आहे आणि हो जावई हा मुलाप्रमाणे असतो आणि त्यात जर त्यांना मुलगा नसेल तर अद्वैतने त्याचं कर्तव्य पार पाडावं असंच मला वाटत आहे. अद्वैतने त्याचं कर्तव्य पार पाडावं, मुलाप्रमाणे आपल्या सासू सासऱ्यांची काळजी घ्यावी आणि अशा या वाईट प्रसंगामध्ये त्यांना मदत करावी. खरं तर अद्वैतने त्याचं कर्तव्य पार पाडावं, त्यातून पळ काढावा असं मला वाटत नाही. आता मात्र सरोज मॅडम शांतच होतात, कारण आबांच्या शब्दांपुढे सरोज मॅडम काहीच बोलू शकत नाही. तर त्यानंतर आबा हे अद्वैतला रूममध्ये बोलावून घेतात आणि आबा हे अद्वैतला म्हणू लागतात, अद्वैत अरे तुला काय वाटत आहे, कलाच्या मनाची घालमेल तुला दिसते आहे ना, तुला कळतंय ना? तर आबांना अद्वैत म्हणू लागतो की हो आबा मला माहीत आहे, तिच्या मनाची परिस्थिती, तिच्या मनाची घालमेल मी पाहिली आहे. तर आबा म्हणतात, मग आता तू काय ठरवलंयस?
अद्वैत, मला खात्री आहे तू योग्य तोच निर्णय घेशील, कारण अरे तुझ्या बायकोला यातून सावरणं हे तुझं कर्तव्य आहे. अरे तिच्या अशा परिस्थितीत तू तिला साथ देणं हे खरंच खूप महत्त्वाचं आहे. आणि अद्वैत, माझी तुझ्याजवळ खरंच ही अपेक्षा आहे. अद्वैत, माझा आजपर्यंत जो काही तुझ्यावरचा विश्वास आहे तो विश्वास प्लीज डगमगू देऊ नकोस. तर आता अद्वैत म्हणू लागतो, नाही आबा, मी तुमचा विश्वास कधीही डगमगू देणार नाही. मी तिला असलेलं टेन्शन पाहिलं आहे, परंतु आता मी काय करावं मला काहीच कळत नाही. तर त्यानंतर आबा म्हणू लागतात, अद्वैत, सरोजच्या बोलण्याचा विचार करू नकोस. खरं तर तू तुझं कर्तव्य पार पाडावंस असंच मला वाटत आहे. आता अद्वैत मनाशीच म्हणू लागतो, आबांचं मन जर जिंकायचं असेल तर ही संधी सोडून चालणार नाही. आणि म्हणूनच अद्वैत हा आबांना म्हणू लागतो, आबा तुम्ही काळजी करू नका, कलाच्या अशा या अवस्थेमध्ये आणि कलाच्या या संकटामध्ये कलाच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा असणार. आता मात्र अद्वैतचं हे बोलणं ऐकून आबांना भरून आलेलं असतं. आबांना अद्वैतचं हे वागणं खरं वाटत असतं आणि ते म्हणू लागतात, आई अंबाबाई, तू माझी प्रार्थना ऐकलीस. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अद्वैता हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. आता अद्वैत म्हणू लागतो, दिनकर खरे यांचं डोळ्यांचं ऑपरेशन करायचं आहे आणि त्याचं जे काही बिल होणार आहे ते मी पूर्ण करणार आहे. असं म्हणत अद्वैत ते पैसे पूर्ण करतो आणि तिथून निघून जातो. आता त्याचवेळी कलाही हॉस्पिटलमध्ये येते आणि म्हणू लागते, प्लीज मॅडम, आम्हाला डॉक्टरांशी बोलायचं आहे, कारण एवढ्या अर्जंट आम्ही एवढे पैसे नाही देऊ शकत आणि म्हणूनच आम्हाला असं वाटत आहे की तुम्ही तात्पुरता उपाय काहीतरी आम्हाला सांगावा की जेणेकरून बाबांना बरं वाटेल. मला माहीत आहे की बाबांचं ऑपरेशन करणं खरंच खूप महत्त्वाचं आहे, परंतु एवढे पैसे माझ्या हातात नाही आहेत, त्यामुळे मी रिक्वेस्ट करत आहे की मला प्लीज सरांशी बोलू द्या. तर त्यानंतर मॅडम म्हणू लागतात, प्लीज मॅडम, अहो तुम्ही असं का बोलत आहात? तर कला म्हणू लागते, प्लीज मॅडम समजून घ्या ना. तर आता रिसेप्शनमध्ये असलेल्या मॅडम कलाला म्हणू लागतात, परंतु कला मॅडम, अहो तुमचे तर संपूर्ण पैसे बिल पे करून झालं आहे. आता हे ऐकून मात्र दिनकरराव, संगीताताई आणि कलाला धक्काच बसतो. कला विचारते, काय? परंतु मी असा एकही पैसा किंवा एकही रुपया तुमच्याजवळ जमाच केला नाही आहे किंवा मी कोणत्याही प्रकारचं बिल पेच केलं नाही, मग तुम्ही असं का बोलत आहात? तर ते म्हणू लागतात, नाही मॅडम, तुमचं बिल पेड झालं आहे. आता मात्र कला विचार करू लागते की नक्की कोणी पैसे दिले असावेत आणि म्हणूनच कलाही मॅडमला विचारू लागते, मॅडम हे पैसे कोणी दिले आहेत? परंतु त्या रिसेप्शनच्या मॅडम म्हणू लागतात, ते मॅडम आम्ही तुम्हाला नाही सांगू शकत, कारण पैसे देणाऱ्या व्यक्तीने आपलं नाव कोणालाही समजू नये असंच सांगितलं आहे. तर कला म्हणू लागते, नाही मॅडम, तुम्हाला हे नाव सांगावंच लागेल आणि जर तुम्ही नाव नाही सांगितलं तर मात्र आम्हाला सरांशी भेटून बोलावं लागेल आणि खरं तर मी मग ऑपरेशनही करणार नाही, कारण कोणीही दिलेल्या पैशावर मला ऑपरेशन करायचं नाही. मी स्वतः पैशाची जमवाजमव करेन, स्वतः पैसे जमा करेन आणि नंतरच माझ्या बाबांचं ऑपरेशन करेन. तर आता मात्र रिसेप्शनच्या मॅडमजवळ दुसरा कुठलाही पर्याय नसतो आणि म्हणूनच त्या मॅडम कलाला म्हणू लागतात, थांबा मॅडम, मी तुम्हाला सांगेन, परंतु तुम्ही ते नाव कोणालाही सांगणार नाही. तर कला म्हणू लागते, ठीक आहे, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, ते नाव मी कोणालाही सांगणार नाही. तर आता त्या मॅडम कलाला म्हणू लागतात, मॅडम हे नाव आहे अद्वैत चांदेकर. आता हे ऐकल्यानंतर कलाला धक्काच बसतो, परंतु कलाच्या आईवडिलांच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. आता कलाच्या आईवडिलांना अद्वैतचा अभिमान वाटत असतो. तर कला म्हणू लागते, काय म्हणत आहात तुम्ही? तर त्या मॅडम म्हणतात की हो मॅडम, तुम्ही येण्या अगोदरच काही वेळापूर्वी अद्वैत सर इथे येऊन गेलेत आणि त्यांनीच तर सगळं काही बिल पेड केलं आहे, त्यामुळे आता तुमचं ऑपरेशन होण्यामध्ये काहीच अडचण येणार नाही. तर कला म्हणू लागते, हे कसं शक्य आहे? तर आता त्या मॅडम म्हणू लागतात, आम्हाला काहीच माहीत नाही, परंतु त्यांनीच आम्हाला सांगितलं की संपूर्ण बिल मी पेड करणार आहे आणि त्यांनी ते बिल पूर्ण केलं आणि ते निघून गेलेत. परंतु जातेवेळी ते म्हणाले होते की माझं नाव कोणालाही सांगू नका, परंतु तुम्ही माझ्याजवळ दुसरा कुठला पर्यायच ठेवला नाही आणि म्हणूनच तुम्हाला मला नाव सांगावं लागलं. तर कला म्हणू लागते, ठीक आहे, मी कोणालाही सांगणार नाही. तर त्यानंतर कला म्हणू लागते, आई बाबा तुम्ही इथेच थांबा. आता कला ही बाहेर येऊन अद्वैतला फोन करते आणि म्हणू लागते, चांदेकर तुला हे सर्व करायची काय गरज होती? तर अद्वैत म्हणू लागतो, या विषयावर आपण नंतरही बोलू शकतो, अगोदर महत्त्वाचं काय आहे? बाबांचं ऑपरेशन. मग आता मला सांग, तुला माझ्याशी भांडण्याचं महत्त्वाचं आहे की बाबांचं ऑपरेशन महत्त्वाचं आहे? आता मात्र कला ही अद्वैतचा फोन ठेवते आणि त्यानंतर कला ही बाबांना ऑपरेशनसाठी घेऊन जाते. आता अद्वैतने केलेल्या मदतीमुळे कलाच्या वडिलांचं ऑपरेशन अगदी नीटपणे पार पडतं. तर त्यानंतर संगीताताई आई अंबाबाईंना म्हणू लागतात, आई अंबाबाई खरंच तू अगदी देवासारखी धावून आलीस. खरं तर हे सगळं काही माझ्या जावई बापूंमुळे शक्य झाले आहे. खरं तर अद्वैतरावांचे उपकार मी कसे मानू मला काहीच कळत नाही. खरं तर सोन्यासारखा जावई तू माझ्या पदरात टाकला आहेस. मी खरंच तुझे उपकार कसे फेडू मला काहीच कळत नाही. आई अंबाबाई आज मी धन्य झाले असं म्हणत आता संगीताताई अद्वैतवर खूप खुश असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं कला आता घरी येते आणि अद्वैतचे आभार मानत म्हणू लागते, thank you Chandekar, परंतु मला एक सांग, हे सगळं करायची तुला काय गरज होती? तुला माहीत आहे ना, मी तुला म्हणाले होते ना मी कुठूनही पैशाची व्यवस्था करेन, परंतु मला कोणीही असे उदार पैसे दिलेले किंवा फुकट पैसे दिलेले अजिबात आवडत नाहीत, कारण मला माझा स्वाभिमान कायम जपायचा आहे. माझ्या वडिलांनी मला शिकवलं आहे की स्वाभिमानाने जगावं आणि तू आता अशी पैशांची मदत का केली आहेस चांदेकर? तर अद्वैत म्हणू लागतो, एक मिनिट खरे, अगं तू तर आता माझ्या ऑफिसमध्ये काम करत आहेस ना, मग आता तू डिझाईन बनवतेस त्याचे तर पैसे मी तुला देणारच आहे. आणि तुला जर वाटत असेल की तुला तुझा स्वाभिमान महत्त्वाचा असेल आणि तुला माझे पैसे फेडायचे असतील तर मग तू एक करू शकतेस की तुझ्या पगारातून माझे थोडे थोडे पैसे तू देऊ शकतेस, परंतु प्लीज आता माझ्याशी वाद घालू नकोस आणि बाबांचं ऑपरेशन नीट झालंय ना? तर कला म्हणू लागते की हो, तुझ्यामुळे ते सगळं काही शक्य झालं आहे, परंतु चांदेकर. तर अद्वैत म्हणू लागतो, आता काही बोलू नकोस, आता तू दमून आली असशील, तू आराम कर. आता अद्वैतचं हे बोलणं ऐकून कला ही अद्वैतकडे पाहू लागते. आता नकळतपणे का होईना कला ही अद्वैतच्या प्रेमातच पडलेली असते. आता कलाला अद्वैतचा अभिमान वाटत असतो. आता अद्वैतचं वागणं, अद्वैतचं बोलणं यामुळे कलाला तर सुखद धक्काच बसलेला असतो. तर आता अद्वैत तर कलासोबत नाटक करत असतो, परंतु या नाटकाचं रूपांतर प्रेमात होईल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आणि आता अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट तुम्हाला जर पाहायचे असतील तर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.
आणि हो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.